स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्त राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. तर आज आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आपल्याला महाराजांची छोटीशी सेवा करायची आहे 21 दिवस. तर ती सेवा कोणती आहे मी ते सांगणार आहे. खूप छोटी आहे, 10-15 मिनटं लागतील, फक्त 10 मिनटं. खूप प्रभावी सेवा आहे, तुम्ही करून बघा ती सेवा. ती सेवा केल्याने आपल्या म्हणजे ज्या ज्या घरात म्हणजे काही भांडण होत असेल, नवरा बायकोंचे एकमेकांशी पटत नसेल, आईचं मुलीचं, बापाचं मुलाचं पटत नसेल, तर दररोज जरी आपण 10 मिनटं ते म्हणजे ही सेवा केली, मी जी सांगणार ती सेवा तुम्ही केली ना, तर दररोज केली तरी खूपच चांगली सेवा आहे. पण आपण 21 दिवसाची संकल्पयुक्त तुम्ही सेवा ही करू शकता. खूप काही वेळ लागणार नाही. महाराजांजवळ देवघरात बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा आणि बसायचं महाराजांसमोर. फक्त 10-15 मिनिटाची सेवा आहे. म्हणजे जे जॉब करणारा महिला असा, घरात लहान मुलं असा, म्हणजे त्यांना सेवा करायला जमत नाही. आता स्वामी चरित्र सारामृत कोणाकोणाचे 21 तारखेपासून पारायण चालू होणार आहेत, कोणी करतायत, तर मी पण 21 तारखेपासून पारायणाला सुरुवात करणार आहेत. ज्या छोट्या मोठ्या सेवा आहेत त्याही मी शक्य होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हीही करा माझ्यासोबत. खूप प्रभावी सेवा आहेत. आपले संकट, आपली आर्थिक परिस्थिती, घरातील काही असतात छोटे मोठे संकट समस्या, त्यांचे निवारण होत असते. तर तुम्ही पण करून बघा. काय आहे ती छोटीशी सेवा तर मी सांगते. तर फक्त बघा, काही नाही. हे बघा, हे पुस्तक मिळतं आपल्याला बघा. तर याच्या पहिलाच पाण्यावर पहिलंच पेज आहे बघा, घोर अष्टकम द्वारम स्तोत्रम. घोर अष्टकम द्वारम स्तोत्र इतकं प्रभावी आहे स्तोत्रम आहे. हे दररोज आपल्या घरात पठण झालं पाहिजे. पण संकल्पयुक्त तुम्ही 21 दिवस करा, सर्व काही आपलं चांगलंच होणार आहे. स्वामीचा आपला आशीर्वाद तर आपल्या पाठीशी आहेच. सर्व महिलांनी आवर्जून करा. ही पोथी बघा, ही ना आपल्याला कोणत्याही म्हणजे असं जिथं देवाचे सामान मिळताना पुस्तकं, तिथं ही मिळून जाते. 13, 14, 18 अध्याय एकत्र आहे बघा. तर तिच्या पहिल्याच पेजवरती आहे घोर अष्टकम द्वारम स्तोत्रम. तर काही नाही बघा, एवढंच आहे स्तोत्रम. हे दररोज आपल्या घरात पठण झालं पाहिजे. हे दररोज वाचल्याने आपलं चांगलं होणार आहे. तर माझी कळकळीची विनंती की सर्वांनी घोर अष्टकम द्वारम स्तोत्रम पठण करा. याच्याने आपल्या घरातील भांडण कलह मिटता.
आणि जे मार्गी म्हणजे आपले काही कामी मार्गी लागत नसतात ते काम मार्गी लागायला सुरुवात होते. तुम्ही फक्त सुरुवात करा, अनुभव बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हीच होती ती छोटीशी सेवा. आपल्याला 10 मार्च 21 एप्रिलपर्यंत संकल्पयुक्त तुम्ही करा ही सेवा, आपलं चांगलं होणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.